अहमदाबादमध्ये एका महिला नागरिकाला पोलीस कर्मचाऱ्याने थप्पड मारल्याचा व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर मोठ्या प्रमाणात व्हायरल होत आहे. ही घटना पालडी परिसरातील असल्याचे सांगितले जात आहे. व्हायरल व्हिडिओमध्ये पोलीस कर्मचाऱ्याचे वर्तन स्पष्टपणे दिसत असून, यामुळे पोलीस दलाच्या कार्यपद्धतीवर गंभीर प्रश्न उपस्थित झाले आहेत. या घटनेनंतर संबंधित महिलेने पालडी पोलीस ठाण्यात अधिकृत तक्रार दाखल केली आहे. महिलेचा आरोप आहे की कोणतेही कारण नसताना आणि कोणतीही पूर्वसूचना न देता पोलीस कर्मचाऱ्याने सार्वजनिक ठिकाणी आपल्यावर हात उचलला. या प्रकरणाची दखल वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी घेतली असून व्हिडिओच्या आधारे चौकशी सुरू करण्यात आली आहे. दोषी आढळल्यास संबंधित पोलीस कर्मचाऱ्यावर कठोर कारवाई करण्यात येईल, असे पोलीस प्रशासनाकडून सांगण्यात आले आहे. दरम्यान, महिला सुरक्षिततेच्या मुद्द्यावरून नागरिक आणि सामाजिक संघटनांकडून तीव्र प्रतिक्रिया उमटत आहेत.